मासे नेऊ गेले टिट्यार.
हो बघते.
बघा, कोकरे घेतले, कोकरे. हे बघा. शुभ सकाळ मंडळी, शुभ सकाळ. नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. सकाळी सकाळी आता <laughs> टिट्यावर जाऊन मासे आणले आहे बघा. कोकरे भेटले, कोकरे.
हा बोलताना तो बापूस गाडी घालतो तुझा असा जवळ तो कारण येऊन मार्केटात दिलो ना ती गापची नाही त्याका सांगता मी तुझा व्हिडिओ बघतो.
बोलताना त्याच्यावर हो हो.
हो
तर मित्रांनो, आता ना नाश्ता करतोय.
जवळचो.
नाश्त्याला काय आहे बघा, पेज, कोकणातला स्पेशल मेनू. खोबरा नाही हा, मिरची. माका नको मिरची धर. सुचिता पण पेज जेवता आता बघा तिकडे. धर तुका पेज आणि कोकणी माणसाचा एक वेगळा नाता, समजला ना. प्रत्येक घरात पेज ही बनताच बनता. आता मॉडर्न फॅशन वगैरे आली. मला नको नको रे आई, मला नको रे, नको. अशी मी नाही मिरची खात. धर आईला दे. तर आता ना वेगवेगळे हे नाश्त्याचे प्रकार आले, म्हणजे पोहे वगैरे बनतातच, पण अगोदर ना पेज व्यतिरिक्त दुसरं काही नाही त्याचं. पेज आणि खोबरा, खोबऱ्याचा एक तुकडो घेतलो, पटापट पेज संपवतोय. आणि ना कुठेतरी जायचा प्लॅन आहे, यांना नाही सांगितलंय, जाणार आहे. चला नदीवर आंघोळ करायला जाणार. यांच्या आईला बघत होता, गपचूप पळालो. खंय जाता? जाता खंय? नाव नाही ना?
कडे.
हां चल जाऊया.
कडे
नाव
करते.
एक पार्टनर भेटलो आपला. ते बघा सगळे आधी जेवून राहिले तिथे, मी मागून आलो. गाडी तिकडे लावली आहे. पाणी मस्त आहे, स्वच्छ पाणी आहे बघा. तरी खालचा तळ पण दिसतोय. आज नदीत वाईट मजा करूया म्हटला. बऱ्याच वर्षांनी, बऱ्याच नाही, गेल्या वर्षी नाव नाही रे आम्ही. हां, नंतर ना पुढच्या महिन्यात 1-2-3 महिन्यात पाणी आटून जात, मग आपल्याला आंघोळ नाही करता येत. आज हात वर काढ बघूया, इतक्याच हा, जास्त नाही. हे बघा हे आमचे सगळे फलटण. अभि अभि मगाशी वर होतो मरे, माका सांगलं नाही तू.
माका तू उलटी मारतो, माका नाही.
सूर सूर मारून दाखय बघूया.
जायला सूर मारतो वरती जाऊन.
नको अटकली. हा तुझं टकला विकला आपटू नको, सांभाळून काय.
सारखं उभं
हा <laughs> सांगता छाती आपटली.
कसा नाही मारुती असं उभी उडी मारू गोई पाण्यात.
तू मार ना, तू मार झाडे.
पाणी जास्त नाही मरे. हा इथे सर खूप हा पाणी. हा इतक्या उतरा मरे, वाट कोणाची बघता? नाही नाही उतर उतर.
मोबाईल
जागा चेंज केली हा, इकडे पाणी कमी आहेत म्हणतात. आता पुढे दुसऱ्या दुसऱ्या कोंडीत जातो आम्ही. जास्त असताला
गणपती काय आणलेलो तुझं?
पाणी मेला खूप हा, तसा भिजाचा जा रे आपणा भाई. हे मी हे म्हणजे हय नावचा हा मग हय व्हिडिओ आमका करूक गावचो नाही, थंय थंयसून दाखवतो होतो नाही म्हणता. पाणी आहे भरपूर आहे, तो बघा तो पूर्ण बुडला बघितला. अरे बापरे भरपूर आहे पाणी. आणि आमचे ते प्रकाश साहेब व्हिडिओ आमचं काय ते मकर मेकर जास्त पाण्यात येणार नाही त्या, <laughs> लांबूनच बघणार, पोहायला येत नाही त्याला. मी व्हिडिओत करीत राहून मी जातोय ना. तू नाही ना? हा
नको, झालं माझं नान.
पक्का भियाता पाणी बरे जेव्हा बुडलेलो. रो नाही ये मरे.
रोहन त्यांनी
अरे पाणी नाही जास्त, ये.
त्यांनी त्यांनी खाल ना.
हा उलटी मार. हा टकली विकली फोडून घेऊ नको फक्त. अरे देवा पाठ आपटून घेतल्या.
तुम्ही सगळे येता त्याच्यात.
हो कोटल्यामुळे.
नाही तडसून वाटलं तडसून ये.
अरे जाशील तितको जा तू.
नाही, थंय जा, थंय जा, नाही जायचं तो.
ह्याच्या पुढे ह्याच्या घे दिलं.
गेलो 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 गेलो, तो बघ पुढे गेलो.
गेलो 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 दर्ग्याकडे गेलो.
हो गेलो, हो बघ.
बोले गेलो
हो दिसता.
पाय दिसतो होतो.
खडसून गेलो बघ, खडेसून गेलो.
उलट्या दिशेने जाणार होय तर काय गंधाराच शिकलो होतो मकर करताना.
मला उलट ते.
आजच टाकू. मजा केली वाईट. अरे बाबा, घराकडे काय सांगू नाही मी, गपचूप पळाले. झाला आमचा आंघोळ करून. तिथे ना पाणी भरपूर आहे तिकडे, तिथे भरपूर आहे. अरे बापरे, गरगराच आहे चांगलं. माझ्यावर येलो पण हाव नाही. <laughs> हो नुसतं येलो. बघू कॉमेंट्री सांगा.
कॉमेंट्री सांगा गेलो.
आता 1 वाजला, 1:15 झालाय. मस्तपैकी कोकरे आणले ते जेवूया. हो बाबा,
चौकात बाबा
नाव घेतले, नाव घेतले, नाव
हा ना इटवून ना
जाता नाही काय काय नाही पाहिजे एक दिवस मजा म्हणा.
थंड पाणी मध्ये येता. आता तो गणपती बुडलो बघलं
थंय नाही ना, पुढे ना आलो ह्याच्या सांद्यार
आणि कोण होतो.
सगळे होते. अयांश माम जेवतो तू? हो मस्तपैकी कोकरे भाजले आणि खाऊन बघूया. बरे आहेत गो? हो बरे आहेत.
मस्त कोकणी बरी लागता नाही म्हटलं तेच लागतात बांगड्यापेक्षा तर बरी वाटतं.
मस्त भारी भारी आहे, एक नंबर.
रेड मारले हो मा.
पटापट जेवण संपवतो. आणि आज एक प्लॅन ठरलाय. प्लॅन ठरलाय म्हणजे कुठेतरी जाणार आहे आम्ही संध्याकाळी. आता वाजले किती, 2:30 वाजले. 2:30 वाजता जेवतोय आणि संध्याकाळी ना पिक्चर बघायला जायचं आहे, दशावतार मूवी. सगळे आम्ही, बाबा, आई, सुचिता आणि अयांश. थिएटर मोठं थिएटर नाही आहे, छोटंसं आहे इथे, पण जाणार जवळच. आराध्य म्हणून थिएटर आहे. ओमकारचं घर आहे ना तिथेच आहे जवळ, ओमकारच्या घराच्या बाजूलाच तिथे मल्टिप्लेक्स आहे. बघूया तरी. आणि हा दशावतार मूवी आहे ना, त्याचं शूटिंग आमच्या इथे आमच्या गावात पण शूट झालं आहे. काही सीन आमच्या गावात शूट झालेत. बघूया तरी कसं आहे आपल्या कोकणातला. आणि मालवणी भाषा सुद्धा आहे असं म्हणतात त्याच्यात. बघूया, तुम्हाला रिव्ह्यू सांगतो संध्याकाळी पिक्चर कसा आहे तो. लोकांचे तर रिव्ह्यू भारी आहे सध्या तरी, जे यूट्यूबवर जे टाकतायत ना, पॉवरफुल.
आणि कोकरे ना एक नंबरच भारी एकदम फ्रेश ताजी झाली. सगळ्यांची फायनली तयारी झाली आहे आणि बरोबर 5:15 वाजलेत आता. बाबा रेडी झाले, सुचिता झाली. अयांश एकटाच पुढे चाललाय. अयांश कुठे जातो रे फिरायला? ए धावू नको, ए बघ धावता बघ कसलो तू. हो सुचिता पण रेडी आहे. बाबांनी पाण्याची बाटली घेतली आणि <laughs> चला इथून काय एक अर्धा पाऊण तास लागणार आपल्याला जायला. ए प्लीज धावू नको रे. काय मोबाईलात धावताना बघितलं म्हणून तू धावतो, पडला तर. ये पटापट ये. बाप्पाला नमस्कार करून बाहेर पडूया. तिकड नाही आहे तू? हां हां, बोला गणपती बाप्पा.
मोरया कडे गेलो तो
म्हणा हो हो, बोला गणपती बाप्पा.
मोरया.
अयांश बघा कुठे बसलाय, डिकीत जाऊन. चला पटापट जाऊया.
Losing time, I'm fading fast. I just wanna make it last. Try to let go of the past. I close my eyes and
कुडाळात पोचलो भावांनो, बरोबर कुडाळ. एक 5 मिनिटात त्या थिएटरकडे पोचणार. बरोबर ना 6 वाजता 0 पॉईंटला पोचलो आम्ही. 0 पॉईंटवरून थोडंसं पुढे आल्यावर ना हे आराध्य हॉटेल आहे, इथेच ते थिएटर आहे. आणि या पिक्चरचा मोठा बोर्ड पण लावला आहे बाहेर, दशावतार.
दशावतार
खंयसून रे
गाडी किती लागली
पोचलो एकदा.
पाकीट हेच ठेवूया ना.
बरोबर 6 वाजता पोचलो. एक 45 मिनटं लागली इथे पोचायला. 6:30चा शो आहे, एक अर्धा तास टाइमपास इथे करणार आणि मग बघूया कसा आहे पिक्चर. सगळीकडे धावतोय. ये इकडे ये पटापट, धावता बघ.
तिसऱ्या अगो ह्या का वर जातो तिसऱ्या माळ्यावर.
अयांश कुठे आला?
आपण मोठी टीव्ही बघा.
मोठी टीव्ही बघायला आलो. चला, आपली सीट नाहीये ही, इकडे बस.
माझी शिट्टी.
होय तुझी सीट.
सर, मूवी कसा होता? एक नंबर. आवडला? हां हां, चांगला होता ना?
चांगला होता, छान होता. कन्सेप्ट चांगली होती.
हां, अरे वा.
आपण कोकण वाचवलं पाहिजे हाच एक महत्त्वाचा संदेश.
नाही नाही, हेच आहे.
चांगला होता.
बरोबर बरोबर.
हेच त्याचं मागचं आहे. चांगलं आहे.
तुला पिक्चर कसा वाटला? बरं वाटला. सुजिता, पिक्चर आवडलो?
मस्त, एकदम भारी.
बाबांका कसं वाटलो? <laughs> बाबांका काय नाही,
आणि तू नाही ना रे, तू सांगतोस काय
पिक्चर अप्रतिम आहे, अप्रतिम.
हो.
घेतलेला आमच्या.
सगळीकडे घेतला, पण ते मधले मधले शॉट ते काय परत परत येऊन काही घेऊन नव्हते ना. ते 2 दिवसात त्यांच्यानी पूर्ण पिक्चर कसा शूट केला त्या बारीनं.
नाही नाही, हा हा, कव्हर केल्याने त्यांच्यानी. तर हा पिक्चर ना आमच्या गावात शूट झालाय. <laughs> कुठचा दशावतार, म्हणजे आमच्या गावातले बरेचसे सीन आहेत. ते जे बाबुलीचं जे घर दाखवलंय ना ते आमच्या गावातलंच, म्हणजे नारबाच्या वाडी पिक्चरमध्ये जे घर आहे ना तेच घर. त्याच्यानंतर काकण, त्याच्यानंतर संदूक पिक्चर, अशा बऱ्याच पिक्चरमध्ये ते घर दाखवलंय.
आणि नारबाच्या वाडीमध्ये
आणि आपल्या गावातला सीन आला ना की एक भारी वाटायचं, अरे हे आपल्या इकडचं, हे आपल्या इकडचं असं वाटायचं. आणि चांगला संदेश दिला आहे या पिक्चरातून की आपल्या कोकणातली जंगलं वाचवा, कोकणातलं जे सौंदर्य आहे ना, म्हणजे झाडं, ते सगळं हे वाचवा, हा एक मोठा संदेश या पिक्चरातून दिला आहे. भारी पिक्चर, अप्रतिम, एक नंबर, सगळ्यांना आवडला आहे. <laughs> बाबांका कसं वाटलं काय माहिती नाही, पण बाबांकाही आवडलो.
आवडलं.
<laughs> तर आता आम्ही पटापट घरी जातो. बाहेर कुठे काही जेवण वगैरे करायचा प्लॅन नाही आहे, डायरेक्ट घरी जाणार आहे. होय होय, नारबाची वाडी त्यांनीच केलं.
काय हो? दाजी माझ्या घरा काढला खंय तो पिक्चर.
टाइमपास टू
हा, टाइमपास.
त्या म्युझिक विझिकार ना पिक्चर बघूक भारी वाटतं.
हा, ते ठो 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 ठो. ए, दशावतारी मस्त केलं रे गाणा बिना ते इने बांधल्या नाही तो कोणतो मान तो कोणतो दशावतारी जळवी. कोण? जळवी. जळवी हा. आईलो दादा तो. त्यांका बरी मिळली.
नका.
पोचलो बाबा एकदा घरी. आणि जो आता दशावतार मूवीतलं जो काय ते घर दाखवलं ना, हे बघा, हे इथेच, इथे इथे समोर जे दिसतंय ना ते बघा, ते घर आहे ते. आणि आमचं घर इथून थोडंसं पुढे. तर आता घरी आलो. मस्त होतं पिक्चर, खूप आवडलं, म्हणजे भारी एकदम. दिलीप प्रभावळकर सरांची जी ॲक्टिंग होती ना, बाप बाप ॲक्टिंग होती. आणि मस्त मस्त पिक्चर होता, आवडला आपल्याला. आणि आपल्या कोकणातलं सगळं दाखवलं आहे आणि मालवणी भाषा, त्याच्यानंतर आपल्या कोकणाबद्दलचं म्हणजे कोकणातली जंगलं कशी वाचवली पाहिजे, आणि चांगला संदेश दिला या पिक्चरातून, भारी होता. तर आजचा हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Love you.